दोस्तों संग मत जाने मस्ती बोरी की खोल के रस्सी खुशियों की लगाने गुप्ती आओ चलो सभी झूले लाल गर्मियों में सबसे सही वाटर पार्क एंड रिजॉर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल डीजे रेन डांस एंड मेनी मैनीमोर झूलेलाल वाटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगांव भारत निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाचे माननीय आयुक्त महोदयांच्या सूचनानुसार राज्य उत्पादन शुल्क विभाग एक्साईज डिपार्टमेंट वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी रेट टाकत असतात मागच्या काळावधीमध्ये एक तेवीस ठिकाणी असा रेट टाकून मोठ्या प्रमाणात बनावट दारू अवैध हातभट्टीच्या दारू या सगळ्यावर मोठ्या कारवाई या एक्साईज डिपार्टमेंटच्या माध्यमातून विठ्ठल बुकंजी आणि त्यांची पूर्ण टीम यांनी चांगल्या प्रकारे पूर्ण जिल्हाभरात राबवलं होता या विषयीमध्ये एक गोपनीय माहिती सूत्रांच्या माध्यमातून या ठिकाणी त्याला प्राप्त होता या रेट टाकताना काल रात्री सुमारे अडीच वाजता त्यांनी या ठिकाणी एम आय डी सीमध्ये रेट टाकला त्या ठिकाणी रेट टाकताना त्याला एंट्री मिळाला नाही तर त्याच्यासाठी अगदी त्यांना दार तोडून आतमध्ये घुसावं लागला त्याच्यामध्ये एक ला, कर्मचारीला किरकोळ जखमी पण त्या कर्मचारी झालेला आहे या रेट टाकताना आपल्याला एक परिपूर्ण फॅक्टरी बनावट दारूच्या या ठिकाणी मिळाला बनावट दारू म्हणजे नॉन एक्साईड पेड दारू आहे आणि या दारूला कुठलेही लायसन्स नाही याच्यामध्ये बनावट लेबल होता त्याच्यामध्ये ते म्हणजे दे देसी दारूची एक ब्रँड तयार करत होते जो रे तयार मुद्दामाल आहे त्याच्या जो व्हॅल्युएशन काढण्यात आलेला आहे प्राथमिक व्हॅल्युएशन हे काढण्यात आलेला आहे ते जवळपास पन्नास लाख एकोणसाठ हजार रुपयाचं व्हॅल्युएशन आहे आणि जो या ठिकाणी रिकामी बॉटल्स जो प्लास्टिकचे बॉटल्स त्याचे कॅप्स त्याच्यामध्ये स्टिकर्स आणि रॉ मटेरियल त्याबरोबर काय रेडी दारू या सगळ्याचे येत आपण हिशोब काढला तर त्याच्या व्हॅल्युएशन आणखी पुढे जाणार आहे जो संभाव्य व्हॅल्युएशनमध्ये येणार आहे याच्याशिवाय या ठिकाणी काय औषध पण मिळालेलं आहे हे बेसिकली आयुर्वेदिक औषध जो शक्ती वाढसाठी जो औषध वापर होतो याच प्रकारच्या औषध मिळालेलं आहे या सगळ्यांच्या म्हणजे वापर करण्याच्या हेतू जो दर्शनी दिसून येत आहे ते निवडणूक प्रक्रियेमध्ये काय प्रकारच्या अडथळा निर्माण करण्यासाठी दिसून येत आहे निवडणुकी प्रक्रिया ज्यावेळी सुरू झाली जळगाव जिल्ह्यामध्ये या फॅक्टरी आपल्या माहितीनुसार हे फक्त पंधरा दि पंधरा ते वीस दिवस या कालावधीपर्यंत हे फॅक्टरी सुरू होता या ठिकाणी जो रॉ मटेरियल आहे हे पुढच्या पाच सहा दिवसही चालणार होता त्याचा अर्थ आहे की आपले मतदानचे दिवस प पर्यंत या फक्त फॅक्टरी चालणार होता म्हणजे थोडक्यात प्रथम दर्शनी असं दिसून येत आहे ये याची अजून चौकशी होईल परंतु प्रथमदर्शनी दिसून येत आहे की निवडणुकीच्या हेतूमध्ये या पूर्ण फॅक्टरी चालवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे मी या ठिकाणी जो आपले राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी ज्यांनी व्यवस्थित प्लॅनिंग करून सर्वेलन्स करून याच्यावर लक्ष ठेवून आणि योग्य वेळमध्ये त्यांनी या ठिकाणी रेट टाकला त्याच्यामध्ये जो काही कामगार या ठिकाणी सापडलेले आहे ते धुळे जिल्हा जळगावचे काय भाग आणि अगदी पुणे जिल्हापर्यंतचे काही कामगार या ठिकाणी आपल्याला त्यांना अटक करण्यात आलेली आहे आपली दोन ट्रक ऑलरेडी आपण समान पाठवलेला आहे आणखी पुढच्या काम मशिनरी जप्ती वगैरेचं काम या ठिकाणी चालू आहे या अत्यंत चांगला काम व्यवस्थित प्लॅनिंग आणि व्यवस्थित नियोजन केल्याबद्दल मी विठ्ठल भुखंजी आणि आपले राज्य उत्पादन शुल्क विभाग एक्साईज विभागाचे सन्मान्य अधि अधीक्षक महोदय आणि त्यांची पूर्ण टीमला मी खूप खूप अभिनंदन करतो आणि या मोठ्या प्रमाणात जप्ती केल्याबद्दल आणि या यामध्ये वेळेवर याच्या म्हणजे ज म्हणजे सुरू होऊन अगदी काय दिवस झाला होता वेळेवर याच्या त्यांनी जप्ती केल्याबद्दल त्यांना अभिनंदन करतो यापासून बाहेर पडलेला जो काय माल असेल त्याला लवकरात लवकर लो, लवकर आणखी जप्ती दुकानामधून होणार पाहिजे ज्या ठिकाणी कोई वाटप करत असेल म्हणजे निवडणूक प्रक्रिया प्रचारामध्ये त्याच्यामधून होणार पाहिजे याच्यासाठी पुढील नियोजन पोलीस विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग एकत्रितपणे करणार आहे आणि या एक सक्सेस जो आपल्याला आज प्राप्त झालेला आहे त्याच्याबद्दल त्याला अभिनंदन करतो काही मूळ मालकाचं नाव वगैरे